नाथसागर जलाशयाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत असल्या कारणाने आज कोणत्याही क्षणी नाथसागर जलाशयातून गोदावरी नदी पात्रात पाणी सोडण्यात येत आहे.
जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रविवारी सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या धरणात 34,318 क्युसेकने पाण्याची आवक सुरू असून धरणातील पाणीसाठा 87.03 झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो, अशी माहिती शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिली आहे. आज सकाळी झालेल्या अपडेटनुसार जायकवाडीचा एकूण पाणीसाठा 92.78 TMC एवढा झाला आहे. यात जिवंत पाणीसाठा 66.72 TMC आहे. जायकवाडी 34,311 क्युसेकने आवक जमा होत आहे. धरण 87.3% भरलेलं आहे. तसेच माजलगाव धरणासाठी उजव्या कालव्यातून 700 क्युसेकने पाणी सोडलं आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे कुठल्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडू शकतात. या अनुषंगाने रविवारी दिवसभर जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची दिवसभर ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत दरवाजे उघडण्यावर चर्चा झाली.